Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. कलेक्टरांचा हा 190 कोटींचा प्रोजेक्ट ठरणार गेम चेंजर.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur जिल्ह्याला पालकमंत्री आणि मंत्री नसला तरीही सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी मोठमोठे प्रोजेक्ट आणि वैविध्यपूर्ण कामांचा धडाका लावलाय. त्यांनी 190 कोटी रुपयांचा उजनी डॅम ॲक्वा प्रोजेक्ट शासनाकडून मंजूर करून घेतलाय. विशेष म्हणजे या प्रकल्पांतर्गत Maharashtra राज्य टुरिझम कॉर्पोरेशन यांच्याकडून विविध प्रकारच्या बोटी खरेदी करण्याचे 73 कोटीचे टेंडर निघाले आहे. यामध्ये luxurious boat, parasailing boat, bird safari boat, high speed boat खरेदी केल्या जात आहेत. उन्हाळ्यामध्ये उजनी धरणावर हे वॉटर टुरिझम होणार आहे. या अंतर्गत विविध ऍक्टिव्हिटीजचा देखील समावेश आहे. स्थानिक तरुणांना ट्रेनिंग देणं आणि त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देणं हा देखील याचा उद्देश ठेवण्यात आला आहे. 123 TMC एवढा प्रचंड पाणीसाठा असलेलं आणि तब्बल 450 चौरस किलोमीटर अथांग असं पसरलेलं उजनी धरण हे Solapur, पुणे आणि नगर जिल्ह्यासाठी वरदान ठरलंय. कारखानदारी आणि शेती बागायत फुलवण्यासाठी मदत करणाऱ्या उजनी धरणानं सोलापूरसह हजारो गावांची पिण्याच्या पाण्याची तहान भागवली आहे. उजनीच्या बॅकवॉटरवर देश परदेशातील विविध प्रजातींचे 240हून अधिक पक्षी आढळतात. यात फ्लेमिंगो या स्थलांतरित पक्षाचं खूप मोठं आकर्षण पक्षीप्रेमींना असतं. मोठ्या प्रमाणावर हे पक्षी आतापासूनच येऊ लागलेत. इंदापूर तालुक्यातील शिरसोडी आणि करमाळाजवळील कुगाव या दोन्ही गावांना जोडणारा तब्बल 284 कोटी रुपयांचा पूल सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातूनही उभारला जातोय. यातून 80 किलोमीटर बोटीनं वळसा घालून गावकऱ्यांना ये जा करण्याचा त्रास कमी होणार आहे. उजनी धरणावरील 190 कोटी रुपयांचा उजनी डॅम ॲक्वा प्रोजेक्ट हा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचा प्रकल्प नक्कीच शेतकऱ्यांसाठी, रोजगार निर्मितीसाठी आणि पर्यटनासाठी गेम चेंजर ठरणार आहे. राज्यात कंत्राटी पद्धतीनं कार्यरत असणाऱ्या 5645 कंत्राटी कर्मचाऱ्यांना 10% वाढीव मानधन मिळणार. 15 कोटी 17 लाखांचा निधी मंजूर. राज्य सरकारनं हमीभावानं खरेदी केले 3,34,000 टन सोयाबीन. शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले 775 कोटींची रक्कम. सोयाबीन खरेदीला अपेक्षित प्रतिसाद न मिळाल्यानं 581 खरेदी केंद्रांना पुन्हा 15 दिवसांची देण्यात आली मुदतवाढ.
राज्यात सर्वात मोठे असलेल्या Solapur जिल्ह्यातील उजनी धरण परिसरात आले फ्लेमिंगो पक्षी. गुलाबी थंडी आणि पक्ष्यांचे थवे पाहण्यासाठी उजनी धरणाच्या बॅकवॉटरवर पक्षीप्रेमींची गर्दी. दक्षिण सोलापुरातील मुळेगाव दर्शनहळ्ळी ते धोत्री या रस्त्यांचं चौपदरीकरण करण्यासाठी 17 कोटी 70 लाख रुपयांच्या सार्वजनिक बांधकाम विभागानं काढलेल्या टेंडरला प्रतिसाद न मिळाल्यामुळे दुसऱ्यांदा काढण्यात आलं टेंडर. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी वाल्मिक कराड याला 15 दिवसांची देण्यात आली सीआयडी कोठडी.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
Gupta lamps, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
Solapur महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांना शासनानं दिली पदोन्नती, मात्र बदली न करता त्याच पदावर ठेवलं. राज्यातील 18 IAS अधिकाऱ्यांच्या बदल्या, रणजितसिंह देओल झाले आता शिक्षण विभागाचे प्रधान सचिव. राष्ट्रीय महामार्गावर आजपासून दुचाकी चालक आणि मागे बसणाऱ्या अशा दोघांनाही करण्यात आली हेल्मेटची सक्ती. नवी मुंबई आणि नोएडातील जेवर विमानतळ याच वर्षात सुरू होणार. एप्रिलपर्यंत इंडियन एअरलाइन्सच्या ताब्यात येणार 190 नवीन विमानं. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी दर्शन घेण्यासाठी अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थ नगरीत तसंच विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेण्यासाठी पंढरीत भाविकांची गर्दी.
सोलापुरातील सर्वात मोठे multi brand showroom kitchen mart NX, निवडीला वाव, योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता 457 माणिक चौक, Solapur. मोबाईल 9326026060.
कोरेगाव भीमामध्ये 207व्या शौर्य दिनानिमित्त उत्साह. विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी लाखो अनुयायांची गर्दी. बनावट जीएसटी फर्म आणि पॅन कार्ड काढून 54 कंपन्यांनी 496 कोटींचा जीएसटी बुडवला. राजस्थानमधील दिनेश कुमार आणि वीरेंद्र कुमार यांच्या विरोधात पुण्यातील कोरेगाव पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल. मद्य पिऊन वाहन चालवणाऱ्यांविरोधात Solapur पोलिसांनी केली मोठ्या प्रमाणावर कारवाई. घनकचरा व्यवस्थापन आणि घंटागाडीच्या नियोजनासाठी Solapur महानगरपालिकेनं 1,80,000 मिळकतींवर लावले QR code. सोलापुरातील प्रिसिजन वाचन अभियानाच्या मैफिलीत शनिवारी सायंकाळी फडकुले सभागृहात होणार सुप्रसिद्ध लेखक समीर गायकवाड यांची प्रकट मुलाखत.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
उत्पन्न वाढीसाठी एसटी महामंडळानं नवीन वर्षात कंडक्टर आणि ड्रायव्हर यांच्यासाठी सुरू केला प्रोत्साहन भत्ता. वाढीव उत्पन्नावर दिलं जाणार 20% कमिशन. Maharashtra आता थांबणार नाही म्हणत मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री शिंदे आणि अजित पवारांनी राज्यातील जनतेला दिल्या नववर्षांच्या शुभेच्छा. मस्साजोगच्या ग्रामस्थांनी सुरू केलं सामूहिक जलसमाधी आंदोलन. आरोपींच्या अटकेसाठी गावकरी आक्रमक. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी देवेंद्र फडणवीस गडचिरोलीत जवानांसोबत साधला संवाद. म्हणाले, नक्षल चळवळ संपवण्यासाठी मोठं पाऊल उचलणार. yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.